नऊ ऑगस्ट क्रांती दिनी शहीदांना वाहिली आदरांजली. स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या तेजस्वी क्रांतीवीरांना नऊ ऑगस्ट क्रांती दिनी शहीदांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता आदरांजली वाहण्यात आली. दिग्रस शहरातील कमान गेट, ग्रामदैवत श्री घंटीबाबा चौकातील शहीद मनोहर उघडे, शंकर टॉकीज जवळील शहीद भगतसिंग, कच्ची चौक येथील नेताजी सुभाषचंद्र बोस व लाटीवाला पेट्रोल पंप जवळील बिरसा मुंडा या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. या कार्यक्रमाच्या स्थळी राष्ट्रगीतासाठी नागरिक एकत्र आले होते. यावेळी सामूहिक राष्ट्रगीत म्हणून देशाप्रती आदर व्यक्त केला. यावेळी नगरपालिका मुख्याधिकारी अतुल पंत, उपमुख्याधिकारी सरकुंडे, रवी पवार, धीरज जाधव, रवींद्र आरगडे, सुभाषचंद्र अटल, भारत पाटील, उद्धव अंबुरे, अरविंद मिश्रा, देशराज अरोळा, राजेंद्र सिंह चव्हाण, नगरपालिकेचे राजेश इंगोले, योगेश दुधे, इरफान खान, उत्तम नरडे, विजय भलगे, अल्ताफ शेख, अब्दुल रहीम, स्वप्नील काडे, सुभाष बुरकुले, जगदीश चव्हाण, सुरेश नरडे, गोपाल गवडे, जय उंटवाल, किशोर सोडुंके, संतोष पाटील, युनुस गारवे, हसन फकीरावाले, मयूर दुधे, दिग्रस तालुका पत्रकार संघटना कार्याध्यक्ष किशोर कांबळे आदी उपस्थित होते.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.